असं की आपल्याला बोलावं लागतं विश्वास कंपल्सरी असेल, लक्ष असू द्या, आणि त्या पॅनल्टी लागेल. हा, इथेच डिसिजन आपल्याला लगेच सांगायचं आहे. कमिटी मेंबर जरी आपण असला तरी देखील आपलं चालणार नाहीये. सर्वांसाठी नियम सेम आहेच. चला, thank you. तर या ठिकाणी टॉस जिंकलाय फ्रेंड्स इलेव्हन टीमनं, निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. तत्पूर्वी वळूया आपण सामन्याकडे, जिथे लक्ष असेल सत्तावीस धावेचं.
मच सोनू बांगर. पुन्हा एकदा सर्व तमाम क्रीडा रसिकांचं स्वागत. युट्यूबच्या माध्यमातून अनेक सारे प्रेक्षक आम्हाला जॉईन झाले, त्या सर्व प्रेक्षक वर्गाचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतायत वसार प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं शानदार पर्व. पहिलाच दिवस, सेकंड मॅच मध्ये आतमध्ये JAY HANUMAN XI संघानं केवळ पाच षटकामध्ये सव्वीस धावा केलेत आणि सत्तावीस धावेचं छोटंसं आव्हान उभं केलंय. प्रतीक इलेव्हन संघासमोर सलामी जोडी तुम्ही सध्या मैदानाच्या आतमध्ये पाहतायत. सोमनाथ बाद झाला, त्यानंतर कपिल आणि रोहित, कपिल फुलोरे आणि बॅट्समन रोहित पाटील. सेफ आहे बॅट्समन. दोन धावा आल्या बॉलवरती. एकूण धावा संख्या तुम्ही सध्या एकच आली. ओके, सॉरी, सहा धावा झाल्यात, लक्ष असू द्या. सहा धावा स्कोरबोर्डवरती, एक गडी बाद, सहा धावा, टार्गेट सत्तावीस धावेचं मैदानावरती असताना बॉल चांगला, फटकाही तेवढा चांगला चाललाय कव्हर बाउंड्री लाईनच्या दिशेनं. धन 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 करत सीमारेषा बाहेर, चार रन. बरोबर पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला आणि दहा धावा आल्या पहिल्या ओव्हरमध्ये. टार्गेट आता तर गणेश फुलोरे आलाय बॉलिंग ट्रॅकवरती ओव्हर नंबर सेकंड करण्यासाठी. पहिला पॉवर प्ले मध्ये रन्स आले दहा. आता आवश्यकता राहिली ती सतरा धावेची. येणारे चोवीस चेंडू आणि सतरा धावा. चला स्पीडअप करा, पंच लक्ष द्या. तर एक षटक फक्त तुम्हाला टाइम दिला जातोय अवघ्या पाच मिनिटाचा. पाच षटक वीस मिनिटांचा टायमिंग असेल, म्हणजे वीस मिनिटामध्ये तुम्हाला चार षटकं कंप्लीट करावे लागतील, अन्यथा एक प्लेअर तुम्हाला सर्कलमध्ये लावावं लागेल, हे लक्ष ठेवा.
चांगला बॉल, फुल टॉस होता, बॅटची एज लागली, विकेटच्या मागे डायरेक्ट प्रयत्न, परंतु इथे एक सिंगल प्राप्त केली. पहिल्या मॅच मध्ये भार्गव इलेव्हन संघाने दमदार प्रदर्शन केला, सामना जिंकला. त्यानंतर आता सेकंड मॅच तुम्ही पाहताय. त्यानंतर येणारी लढत आहे देवांशी अर्थात M G tiger Devanshi eleven विरुद्ध फ्रेंड्स इलेव्हन अशा प्रकारे मॅच होणार आहे. येणारी लढत, बॉल चांगला, लेन चांगली, बॉल अतिशय सुरेख होता, गुडलेनचा वापर केला, पडल्यानंतर हलकासा बॉल टॉस झाला, फलंदाजाला बीट करत चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. डॉट बॉलची समाप्ती. एकूण धावसंख्या सध्या तरी स्कोरबोर्डवरती लागलेत त्या फक्त अकरा धावा. गणेश हा चेंडू पुन्हा एकदा चांगला होता, रन्स घेण्याचा प्रयत्न, दोन्ही फील्ड बॅट्समन एका एंड मध्ये आणि कदाचित ही धाव घेताना संघर्ष करावा लागलाय. पंचांनी तिसऱ्या पंचाने रेफर केलाय, पाहायचंय की हा खेळाडू पॉपिंग क्रीज मध्ये सुरक्षित पोहोचले की नाही, चेक करावा लागेल. तिसरे पंच आमच्या सोबत जॉईन होतील. Vicky Shelar, man from Khambalpada. Sir कॅमेऱ्यामध्ये परफेक्ट येत नाही कारण जो अँगल कॅमेरा थोडासा क्रॉस आहे आणि खेळाडू मध्ये येते, त्यामुळे ऑनफिल्ड अंपायर डिसिजन राहील. रन्स तर प्राप्त झाली एक, धावसंख्या बारा वरती, सिंगल डबलनं संघ पुढे सरकला विजयाच्या दिशेनं. हा चांगला फटका, बॉल हवेत आहे परंतु क्षेत्ररक्षक प्रयत्न करतायत, आवाक्याच्या बाहेर बॉल स्टॉप झाले तोपर्यंत रन्स त्या ठिकाणी दोन प्राप्त केल्या. चांगला फटका, पाठीमागे क्षेत्ररक्षक धावतायत परंतु इकडे बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, आलाय चौकार. चौकाराबरोबर एकूण स्कोर सध्या तरी आपण पाहतोय अठरा धावसंख्येवरती, टार्गेट होतं केवळ सत्तावीस धावेचं.
विकेट मिळाली आहे. टार्गेट छोटं आहे, त्यामुळे संघर्ष करत असताना गरज आहे ती अवघ्या नऊ धावेची. सत्तावीसचं टार्गेट होतं, अठरा बॉलमध्ये फक्त आता समीकरण नऊ धावेचं राहिले. चला नेक्स्ट संघ मॅच साठी रेडी राहायचे दोन्ही संघ. मॅच नंबर तीन तुम्हाला पाहायला मिळेल, फ्रेंड्स इलेव्हन विरुद्ध M G tiger Devanshi eleven यामध्ये लढत होणार आहे. फ्रेंड्स इलेव्हन संघाने टॉस जिंकला, त्यामुळे क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. M G tiger Devanshi eleven संघ आपण रेडी राहायचंय बॅटिंगसाठी. पहिला चेंडू बाउन्सरचा वापर पडल्यानंतर यावेळेस एक अतिरिक्त धाव. धावसंख्या आपण पाहिली तर एकोणीस वरती आता गरज आहे ती फक्त आठ धावेची. टार्गेट फक्त सत्तावीस धावेचं आहे. एकूण सध्या आपण पाहिलं हवेचा प्रवाह सुरू झालाय, क्लायमेट चेंज झालाय. कारण सध्या माणसं बदलत आहेत तर क्लायमेट का बदलू शकत नाही? कारण क्लायमेटला काही भरोसा नाही. यावर्षी लग्न सराईमध्ये भर पाऊस, लग्न सराईमध्ये पाऊस पडला सात मेला, बरेच जणांची लग्न राहिली. त्यानंतर पाऊस पडला गणपतीमध्ये, त्यानंतर पाऊस पडला नवरात्रीमध्ये, त्यानंतर आता पाऊस पडला दीपावलीमध्ये. कदाचित हा पाऊस थर्टी फर्स्ट मध्ये देखील पडू शकतो. म्हणजे बारमाही पाऊस सीझन पाहायला मिळेल. काळ बदललाय, वेळ बदलली, माणसं बदलली, क्लायमेट बदलला.
हा चेंडू चांगला आहे, समोर खेळण्याचा प्रयत्न, सिंगल डबल ही सामना जिंकू शकतात, त्यामुळे प्रयत्न त्यांचा तोच आहे की सिंगल डबलला प्राधान्य देत सामना फक्त विजयाच्या दिशेने घेऊन चाललेत. औपचारिकता या मॅचमध्ये असेल, कारण जवळजवळ पंचवीस झाल्यात, दोन धावेची फक्त आवश्यकता आहे. चला टीम फ्रेंड्स इलेव्हन संघ कॅप्टन आपले खेळाडू घेऊन रेडी राहा, त्वरित मैदानामध्ये उतरा, कारण वातावरण चेंज झालंय, ढगाळ वातावरण आहे, पाऊस कधी येऊ शकतोय. आणि विनिंग स्ट्रोक, सामना जिंकले मैदानावरती, दमदार विजय.